नमस्ते सर्वांना, माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी, कुरकुरीत आणि चीजने भरलेला cheesy alu sandwich, जो तुम्ही चहासोबत, मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी झटपट बनवू शकता. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. आता इथे मी तीन बटाटे कुकरला मस्त असे शिजवून घेतलेले आहेत. एक शिट्टी घेतलेली आहे आणि बटाटे चांगले शिजलेले आहेत, ते मॅश करून घेतलेले आहेत ह्या पद्धतीने. तर आता गॅसवरती कढई गरम करूयात, त्यामध्ये तीन चमचे तेल घालूयात आणि तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी देऊयात. मोहरी चांगली तडतडल्यानंतर मगच जिरे घालूयात. आता जिरे पण चांगले भाजले जात आहेत. तर आता त्यामध्ये मी दोन बारीक चिरलेले कांदे, हिरव्या मिरच्या आणि आलं आणि लसणाचे थोडेसे तुकडे घेतलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण आपण तेलामध्ये चांगले परतून घेऊयात. आता कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. एक चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. थोडंसं मिश्रण हलवून घेऊया, सगळे मसाले एकजीव करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा हळद घालूयात आणि मिश्रण एकसारखे हलवून त्यामध्ये मॅश केलेला आपण बटाटा घालूयात आणि मिश्रण सर्व बाजूने एकसारखे हलवून घेऊयात, म्हणजे सर्व मसाले बटाटेमध्ये व्यवस्थित मिसळले जातील आणि एकसारखी टेस्ट लागेल. तर अशा पद्धतीने मी सर्व मिश्रण खालवर हलवून एकसारखे आणि एकजीव करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता पुढची प्रोसेस बघूया. आता इथे मी ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे, त्यामध्ये टोमॅटो केचप आणि थोडंसं मेयोनीज घेतलेलं आहे. ब्रेडच्या स्लाइसवरती मेयोनीज आणि टोमॅटो केचप आपण स्प्रेड करून घेऊया. ह्या अशा पद्धतीने मी स्प्रेड करून घेतलेले आहे. सर्व चारी बाजूला चारी कोपऱ्यात आपण एकसारखं लेवल करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या बाजूला एकसारखी लेवल करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण बटाट्याची भाजी घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एकसारखी त्याचीही लेअर करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता एकसारखी लेवल सगळ्या बाजूने आपल्याला भाजीची करून घ्यायची आहे. आता त्या भाजीवरती थोडेसे वरून मोझरेला चीज घेतलेला आहे. ह्या पद्धतीने मी थोडंसं मोझरेला चीज ऍड केलेलं आहे. मस्त असं क्रीमी टेक्स्चर येतं आणि आपला एक नंबर टेस्ट लागतो.
सँडविच
तर ह्या पद्धतीने चीज घातल्यानंतर थोडंसं मिक्स ऑर्गॅनो घालायचे आहे, थोडासा स्वाद अजून चांगला लागतो. तर ह्या पद्धतीने सगळीकडे स्प्रेड करून झाल्यानंतर आता दुसरी एक ब्रेडची स्लाइस घेऊन पहिल्यासारखेच त्यामध्येही आपण टोमॅटो केचप आणि मेयोनीजची एक लेअर द्यायची आहे आणि आपल्या त्या स्लाइसवरती ही स्लाइस ठेवून दाबून घ्यायची आहे. आता इथे मी गॅसवरती सँडविच पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये एक चमचा बटर टाकलेला आहे. त्यानंतर आपला आलू सँडविच ह्यामध्ये ठेवून दिलेला आहे आणि दोन्ही बाजूनी थोडंसं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती भाजून घ्या, म्हणजे आतपर्यंत चांगलं चीज वगैरे मस्त असं वितळून जाईल आणि मस्त आतूनही आपलं
सँडविच खरपूस असं भाजून जाईल आणि क्रीमी टेक्स्चर येईल.
त्याने दोन्ही बाजूला मी बटरचे एक एक चमचा टाकून घेऊन मस्त असं खरपूस होईपर्यंत एक तीन ते चार मिनिटं फक्त लागतात खरपूस भाजायला.
भाजलेलं आहे.
तर अशा पद्धतीने
मस्त असा आपला सँडविच रेडी आहे.
तुम्ही बघू शकता टेस्ट तर अप्रतिम लागते आणि दिसायला तर एकदम क्रंची क्रिस्पी टाईप. तुम्ही मुलांच्या टिफिनला ही डिश नक्की बनवू शकता. खायला तर खूप छान अमेझिंग लागते. तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी टेक्स्चर आहे आणि ओ मस्त टेस्टला एक नंबर. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला कोणती पुढची रेसिपी पाहायची आहे तेही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.